ह्याला काय म्हणतात?
कुबड्या कुबड्या
हा, कुबड्या. आणि करायच्या कशा?
ते बॉईल करायला लागतात आणि हे वरची कत्ती असते ना, ती काढायला लागतात सुईनी, कवर असं काढायचं सुईनी,
सुईनी काढायचा. हे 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 काळं जे दिसतं ते काढायचं सुईनी.
बॉईल करायचे आणि हा हे कडक असते ना, हा गर घ्यायचा काढून, हा गर असतो तो घ्यायचा काढून.
अच्छा. हा हा, पण हे गरम पाण्यात टाकूनच करायचं का? हे कसे दिले सांगा जरा.
शंभरला
एवढं नको हात मला, मला अर्धे दे. मी पहिल्यांदा करतोय ना, मला अर्धे दे, हे व्यवस्थित करून दे. हे कधी काढलेले आहेत त्या?
आता आणल्यात काढून, जिवंत आहेत ते, आवाज घ्यायची गरज नाही.
जिवंत आहेत ना?
बघा जिवंत आहेत की नाही,
अच्छा, बुडबुडे निघतात ना याच्या?
हे बघ जिवंत आहेत, हे बघ
हा,
सर्व जिवंत आहेत.
तेच. म्हणजे एक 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 घेऊन सुईनी काढायला लागतं.
धुवायच्या आणि उकडत ठेवायच्या, मग ते हाय हाय आहेत ना, हे हे ओपन होतं, मग ते सुईनी काढायचे.
हम्म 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 हम्म. वेळ लागत असेल काढायला ना, एक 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 काढायचं होतं.
बॉईल करायला लगेच मस्त
अच्छा, ह्याचे सांग मला व्यवस्थित किती देणार ठरवायचं.
शंभरला लय भारी लागतात त्या, एवढे एवढे गोले लागतात, मस्त लागतात.
नाही, कमी करायचे.
मी पावसाचे काढून आणतो विकायला
हे जास्त कधी मिळतात मग?
पावसाळ्यात.
पावसाळ्यातच मिळतात.
पाऊस पडला ना, पाऊस पडला ना का मग ते वरती येतात चालत, नाही तर मग एक एक काढायला लागतं खडपत नका.
हा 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 हा. नाही, खायचे तर खायचे.
ने ना शंभरच्या, एवढा काय हजार पाचशे रुपयाची मच्छी देशील, शंभरच्या नेत नाही.
नाही मला आज शंभरचे नाही, पण मी पहिल्यांदा करतोय ना.
बघा ना, येऊन फुकट नाही येणार पैसे तुमचे शंभर रुपये.
हा
सांगितलं ती काढायची आणि आतला घर घ्यायचा, हा, हा दिसतो ना घर,
काढायची बस.
हा हा.
हा घ्यायचा काढून आणि वरचा कवळाचा काढायचा.
हम्म.
हे बघा,
एवढं काढत बसायला वेळ नाही ग, म्हणून विषय.
अरे पाच मिनिटात काढून होतात, आम्ही एवढ्या मोठे मोठे टप्प काढतो. देऊ काय
मला याच्यातले अर्धेच दे, कारण केलेलं नाही मी पहिला कधी ना, म्हणून. ते नाही करता आलं तर वाया जाईल.
कशाला काय झालं काढायचा, पन्नास नेऊन बघतो.
इथंच राहतो.
पावसाळ्यात आम्ही पण काढून आणतो विकायला, गोले काढून आणतो विकायला पावसाळ्यात पण.
<laughs> आणले शिंपले? वा वा, कसे दिले सांग आता.
तवार देख तू, तवार कर.
आता ते नेले म्हणशील तो बघ.
मग तू सांग कसे.
तुला काढला होता वाटा मोठा, त्याला दिला.
व्यवस्थित लाव वाटा. अजून लाव. कितीला सांग नीट व्यवस्थित.
एवढ्या दोनशेच्या नाही दिल्या तर माझा फोन.
कितीला द्यायचा सांग, कितीचे देणार सांग. लय होल्या तेवढ्याच्या करून सांग.
आ मावशीची नको, ए ठेव ते मोबाईल तर नको काढ ते.
सांग सांग तू कितीला येणार. एक टाक अजून दोनशे करतो. मोठं एक टाक, मोठा एक टाक चांगलं. एक गोला टाक मोठा,
एक लाव त्याच्यात.
अगं
एक लाव.
एक मोठं लाव. ते छोटा छोटाच लावणार ती.
अरे
<laughs> हा हा बराबर.
चारशे मग. हा मग
<laughs> चल, मस्त मोठे मोठे कालवे भेटलेत Alibag च्या बाजारामध्ये. आज रविवार आहे, रविवारचा सकाळचा बाजार आहे हा. जबरदस्त फुल बाजार आहे, जस्ट चालू होतोय बाजार. आणि मस्तपैकी मोठे मोठे शिंपले आहेत. मागच्या वेळेला मस्तपैकी रिस्पॉन्स आला लोकांचा, प्रचंड प्रचंड रिस्पॉन्स. त्यामुळे आज पुन्हा कालवे घेतलेत, यांच्याकडूनच घेतलेत कालवे. सांगून ठेवलेलं मला कालवे आले की मला सांगा.
सुके सोडे देव.
मस्तपैकी कालवे घेतलेत. हे दोन प्रकारचे शिंपले आहेत ॲक्च्युली. हे मोठेवाले मस्तपैकी चमचमणारे शिंपलेत, हे पण गरम पाण्यात घालणार आहे. आणि हे छोटे भेटलेत, हे पण खूप छान आहेत, हे पण मस्तपैकी आता गरम पाण्यात मी घालणार आहे. सो किती छान आहेत, मस्त आहेत. मागच्या वेळेला कमेंट्स होते की जास्त पाणी घेऊ नका, थोडंच पाणी घ्या. सो मी आता थोडंच पाणी घेतलं आहे आणि हे मस्तपैकी ह्यात सोडतोय. जास्त पाणी घ्यायचं नाही असं सांगितल्यामुळे मी कमी घेतलं आहे पाणी. आणि आता हे सगळे सोडणार आहे. भरपूर आहेत, मस्त गरम पाणी बुडबुड यायला सुरुवात झाली, बघू शकता. सो ह्याचं काम सुरू झालं आहे आता. सो गॅस अजून चालू आहे, बंद नाही केलेला गॅस मी. सो सो छोटे पण शिंपले मी यात टाकू का? सो आता मी जरा टाकतोय कारण घाई पण आहे मला. सो मी ह्याच्यामध्ये हे छोटेवाले शिंपले पण टाकून देतोय. सो मला सांगा जर काही चुकत असेल तर कमेंट करून. सो पुढच्या वेळेला मी सुधारेल चूक. पण मी आता ह्याच्यामध्ये टाकतो, कारण दोन्ही शिंपले हे उकडायचेच आहे, तर मी दोन्ही आता मिक्स करतोय. सो मला कमेंट करून सांगा मी बरोबर केलं आहे का. सो हे आता मी शिंपले सगळे घातले त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये. सो पाण्यात उकळायला सुरुवात होईल. सो बुडबुडे निघतात भरपूर ठिकाणून, मी दाखवू शकतो मला बुडबुडे निघायला सुरुवात झाली भरपूर ठिकाणावरून आता मस्तपैकी. आणि आता हे ओपन होतील काही मिनटातच, मस्तपैकी बुडबुडे येतात ते आता. सो असं मी जरा झाकून ठेवले थोडं, म्हणजे जरा चांगली स्टीम बसेल. शिंपल्यांची तोंड छान मस्तपैकी ओपन झालेत, बघू शक बघू शकता. आणि छोटे पण शिंपले यामध्येच घातले होते मी. सो हे पण आहेत. सो ह्याचे छान छान अशी तोंड मस्त ओपन झाली आहेत. आता मी काढून घेणार आहे. मस्तपैकी ओपन झालेत. थोडंच पाणी घातलं होतं, मला भरपूर कमेंट्स होत्या थोडंच पाणी घाला, होतं ओपन. आणि हे छान मस्तपैकी ओपन झालेत. आणि हे छोटेवाले शिंपले आहेत, मी याचं नाव विसरलो ॲक्च्युली. <laughs> ते बघू शकता मस्तपैकी आता शिंपले हे ओपन झालेत, सगळं आतमधलं व्यवस्थित दिसतंय. आता हे मी मस्तपैकी काढून घेणार आहे. हे शिंपले मस्तपैकी ओपन झालेत आणि ह्याच्यातला मस्त जो आतला गर आहे आपला महत्त्वाचा, तो आता व्यवस्थित मी काढून घेणार आहे. बघू शकता हा मस्त गर आहे जो आतमधला, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. सहज निघतोय, हातानेही निघतोय, जास्त काही मेहनत करायची गरज नाही. असं मस्तपैकी पटापट मस्तपैकी पटापट असं हाताने निघून जातोय, कारण आपण छान असे उकडून घेतलेत, चांगले स्टीम दिली आहे, स्टीममुळं पटापट निघतात. ठीक आहे, हाताने ही खूप छान निघतात. फ्रेश भेटलेत मला आज Alibag च्या बाजारामध्ये, आणि Alibag च्या बाजारामध्ये हे मिळतात. मी सांगून ठेवलेलं की मला परत पुन्हा आले की मला नक्की सांगा. सो मी मागच्याला जो व्हिडिओ बनवला खूप छान प्र प्रतिसाद आहे मला मागच्या व्हिडिओला. सो ह्यासाठी मी आता पुन्हा बनवतो आहे हा व्हिडिओ. सो खूप फास्ट निघत आहेत, फ्रेश असले की खूप पटापट निघतात. सो किती छान आहेत, मस्तपैकी गोळे आहेत हे. तळ हातावर जर बघितला हा गोळा तर किती मोठी साईज आहे, प्रचंड मोठी साईज आहे आणि भरलेले गोळे आहेत, खूप चांगले असे भरलेले गोळे भेटलेत Alibag च्या बाजारामध्ये. मला जरा Alibag च्या आजूबाजूची पण जरा काही गावं एक्सप्लोअर करायची, प्लीज मला जरा थोडं कमेंटमध्ये सांगा तर कुठे चांगला मच्छी बाजार भरतो की दाखवू शकतो मी तुम्हाला चांगले व्हिडिओज करून. सो मला सांगा जरा Fish Market Alibag च्या जरा नियर बाय जवळपास कुठे आहेत का चांगले चांगले. तो एवढं निघालं आहे जबरदस्त, म्हणजे मावत नाही ओंजळीमध्ये, इतकं खूप मस्त मटेरियल निघालं आहे. हे जे शिंपले आहेत आता, तर ह्याच्यातलं मांस काढण्याचं काम चालू आहे माझं आता. मस्तपैकी हे आता छान उकडून घेतलेले आहेत. आता पिन घेतला आहे मी ॲक्च्युली, सुई पटकन सापडले नाही. सो हे पण टोकदारच आहे. सो ह्याच्यातलं आता मी मांस काढणार आहे. वाव, किती छान मस्त पद्धतीने निघालं आहे, मस्त मांस आहे, खूपच छान आहे. छान पहिल्या प्रयत्नातच मला खूप चांगलं जमलं आहे. किती मस्त मांस आहे, खूप आवडलं आहे मला हे. सो अशा पद्धतीने आता सगळं काढणार आहे मी. सो ह्याच्यावरची एक छोटीशी खपली असती, ती फक्त काढून घ्यायची. सो ह्याच्या आतमध्ये एक खूप चांगलं मांस असतं. ही छोटी खपली आहे ही, सो ही निघाली आता. सो ह्याच्या आतमधलं मांस आहे, हे खरं काढायचं आहे. वाव, मस्तपैकी निघालं आहे, खूप चांगलं मांस आहे, खूप चांगल्या साईजमध्ये भेटलं आहे. हे इतकं निघालं आहे सगळं सोलून, यामधला गर हा सगळा त्यामधला गर आहे. सोलल्यानंतर हा मस्तपैकी एवढा गर निघाला आहे, खूप छान आहे, मस्त आहे, फ्रेश एकदम छान.
तेल तापलंय आता, मस्त आता हळद घालते याच्यामध्ये. आणि आता हळदीमध्ये ते जे सोललेले शिंपले आहेत ते आपण आता मस्त फ्राय करून घेणार आहोत आणि मग वाटलेला मसाला घालणार आहोत.
हळदीमध्ये हे छान फ्राय करून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, झाकण ठेवते. हळद आणि मिठामध्ये ते छान झाले. आता त्याच्यातच आता मसाले घालायचे, लाल तिखट आणि थोडा गरम मसाला. आणि आता याच्यामध्ये आपला वाटलेला मसाला. तर आता ह्या मसाल्याला मस्त तेल सुटेपर्यंत झाकून ठेवून थोडंसं फ्राय करून घेणार आहे आणि मग त्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे. त्याच्यात पाणी घालायचं आहे. आता हे मस्त होऊन द्यायचे बारीक गॅसवरती.
मस्तपैकी कालवण असं उकळतं आहे, काय मस्त कालवण झालं आहे आपलं. मस्तपैकी शिंपल्यांचं कालवण आहे, हे दोन्ही मिक्स केलेले आहेत. कमाल, एक नंबर कालवण झालं आहे. मस्त उकळी फुटली आहे, शिजलं आहे, मस्त पीसेस आहेत, मस्त मोठे मोठे चांगले गोळे, काय गोळे आहेत मोठे मोठे मस्तपैकी. हा Alibag च्या बाजारातलं शिंपल्यांचं मस्तपैकी रेसिपी बनवली आम्ही. कमाल. लाईक करा, शेअर करा जरा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला अजून असं छान छान रेसिपी दाखवणार आहे मी. मस्तपैकी जेवायला घेतो, या जेवायला. चलो बाय बाय, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.